आपल्या शाळेमध्ये झाडे सर आले होते, फक्त एवढा एक शब्द वापर, ठीक आहे. आणि मग झाडे सर विषयी तुम्हाला ऐकायला मिळेल. परंतु मी
ज्यांचे आई वडील शिकले आपल्याजवळ,
ते प्रत्येकाचे आई वडील शिकले.
प्रत्येकाचे आई वडील सरांच्या हातून
तुमचे वडील, तुमच्या आत्या, काका, मोठे वडील, जे कोणी शिकले ते सरांच्या हातून शिकले.
काका.
ते सर आज आपल्या गावाच्या जवळ कार्यक्रमानिमित्त आले, परंतु सरांची आता वर्ष सांगतो मी तुम्हाला.
ते सर इथे होते ना, आम्ही दोघे होतो.
हो हो, ते जे सर ज्यांच्या तेरवी कार्यक्रम होता, त्या तेरवी कार्यक्रमाला आले, कडवे है ना, कडवे सर, कडवे सर या ठिकाणी होते. त्या सरांसोबत झाडे सर होते. तो काळ आहे जवळपास 33 वर्षापूर्वीचा. 33 वर्षानंतर पुन्हा सर आपल्या शाळेमध्ये आले. नेहमी ते येतात जातात, संपर्क आहे. एक शिक्षक म्हणून त्यांनी जे काही गावाशी नाळ जोडलेली आहे त्या काळामध्ये, तर ती नाळ अजूनही कायम आहे. एक म्हणजे जिव्हाळ्याचे संबंध जे काही असेल ते, आणि म्हणून सर प्रत्येक कार्यक्रमामध्ये येतात. पण तुम्हाला त्यांची ओळख नाही, आम्हाला तर नव्हती. फक्त मी सरांचं नाव ऐकलं होतं की झाडे सर ज्यावेळेस इथे आले तेव्हा इथे कुंपण घालण्यापासून, झाडं लावण्यापासून ह्या सगळ्या गोष्टी या गावामध्ये, या शाळेमध्ये बदल व्हायला लागला. आणि विशेष म्हणजे जेव्हा राज्यात कुठे शाळेत टीव्ही नसे, कारण टीव्ही म्हणजे खूप महागडी आणि दुर्लभ गोष्ट होती, ज्याला आता आपण काय मर्सडीज गाडी किंवा काय म्हणतो आयफोन म्हणतो ना, आपल्यासाठी आज आयफोन जसा दुर्लभ आहे तसं एखाद्या जिल्हा परिषद शाळेला टीव्ही त्याहीपेक्षा दुर्लभ होता. त्या काळामध्ये सरांनी गावाच्या मदतीने, प्रशासनाच्या यांनी स्वयंप्रेरणेतून इथे टीव्ही घेतला होता. आणि अख्खं गाव हेच नाही, हडसती सुद्धा इथे टीव्ही बघायला रात्रीच्या वेळेस बसत होते. हे मी ऐकल्यानंतर मला त्यातनं प्रेरणा मिळाली. सर, मी पंकज भाऊला सांगितलं व्यवस्थापन समितीला, जर एवढा उज्ज्वल इतिहास आणि एवढी परंपरा जर गावची असेल तर आता ही शाळा डिजिटल करायलाच पाहिजे, कारण त्याची सुरुवात झाडे सरांनी तेव्हा केलेली आहे. त्याच्यामुळे तो खंड पडायला नको. तर झाडे सर आपल्यामध्ये, आपण सहृदय 3 टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. Claps go.
Thank you, thank you.
तर आपल्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंकज भाऊ यांना विनंती करतो की माननीय झाडे सर यांचं त्यांनी या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये छोटंसं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.
झाडे सर, तुम्ही आलात, गुरुवार आहे आमच्यासाठी. आपल्या या तुमच्या विद्यार्थ्यांची जी मुलं आहेत त्यांना आपण मार्गदर्शन करावं, शिक्षक या नात्याने फक्त आणि त्यांच्याशी बोलावं. बसून बोलूया, कसं झालं?
विद्यार्थी मित्रांनो, माझे विद्यार्थी पंकज आणि तुमच्या शाळेतील गुरुवर्य, तुमचे शिक्षकवृंद, मी तुमच्या शाळेला आज एक सदिच्छा भेट दिली. अनपेक्षितपणे माझी काही तिची शाळेमध्ये येऊन तुमच्या त्रास द्यावा अशी इच्छा नव्हती. काही जे स्नेहाचे संबंध आहे, जिव्हाळ्याचे संबंध आहे, अशा लोकांना भेटण्याची आतुरता होती. बरेच दिवसापासून इकडे यायचं होतं, काही योग येत नव्हता. आज अचानक आम्ही ज्या शाळेमध्ये इथे माझे सहकारी मुख्याध्यापक होते ते स्वर्गवासी झाले आणि आज त्यांचा तेरवीचा कार्यक्रम इथं मी इथं आलो त्यांच्याकडे. म्हटलं आपले जुने सोबती आहे, त्यांनाही जाता जाता भेटावं म्हणून मी आलो. मी ज्यावेळेस या शाळेमध्ये आलो त्यावेळेस ती जुनी इमारत होती आणि शाळेच्या दरवाजापासूनच काय करायचे, गुरंढोरं जायचे. आणि आल्या आल्याच मग आम्ही गावकऱ्यांचं आम्हाला सहकार्य मिळालं. मग शाळेला आम्ही कुंपण घातलं काटेरी आणि मग फुलझाडं असं तसं लावून शाळेची रंगरंगोटी सजवटी केली आहे. त्याच्यानंतर त्या शाळेला आम्ही विद्युतीकरण केलं, लोकांचा सहभाग मिळाला, पैसे मिळाले आम्हाला सहभागामधून. आणि शासनाची योजना होती त्या काळामध्ये 34-35 वर्षाच्या पूर्वी TV दूरदर्शन संच लावणे, तो जिल्ह्यातला पहिला TV आमच्या शाळेनं लावला. त्यावेळेस या पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी रामेकर साहेब होते, सभापती घोरपडे साहेब होते आणि आम्ही भव्य दिव्य कार्यक्रम इथे घेतला त्या काळामध्ये. आणि त्या लोकांना, मुलांना शाळेमध्ये TV बघण्याची आणि ज्या दूरदर्शनवर चांगल्या चांगल्या मालिका त्यावेळेस आल्या ते पाहण्याची सोय म्हणजे आम्ही सोय उपलब्ध करून दिली. अशा प्रकारचं या शाळेमध्ये मी माझ्या स्वतः गावावरून काय करायचो, रोपटे आणायचो आणि पूर्ण इथे सुबाबाचं बन मी तयार केलं होतं.